नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. Shriram school of scholar दिग्रसचे वार्षिकोत्सव जयतू जयतू भारतमचे भव्य आयोजन. श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर्स Digras मध्ये 14 फेब्रुवारी रोजी जयतू जयतू भारतम या अत्यंत रंगतदार वार्षिकोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात 450 विद्यार्थ्यांनी 2 तास 50 मिनिटे अखंड सादरीकरण केले. या भव्य कार्यक्रमात भारताच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाची प्रदर्शनी करण्यात आली. शिवतांडवच्या सुंदर प्रस्तुतीनंतर कार्यक्रमाची सुरुवात प्राचीन भारतीय संस्कृती आणि त्याच्या विविध टप्प्यापासून झाली. विद्यार्थ्यांनी अश्मयुग सभ्यता, वैदिक काळ, सम्राट अशोक, गौतम बुद्ध यांच्यासारख्या ऐतिहासिक दृष्टिकोनातून भारताची विविध युगे सादर केली. त्यानंतर मुघल साम्राज्य, छत्रपती शिवाजी महाराज, ब्रिटिश शासन, मंगल पांडे, झाशीची राणी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी यांचा समावेश करत भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास अत्यंत प्रभावी पद्धतीने सादर करण्यात आला. स्वातंत्र्याच्या संग्रामानंतर विविध भारतीय राज्याची संस्कृती आणि विविधता दाखवणारी एक अद्भुत प्रस्तुती देण्यात आली. महाराष्ट्र, राजस्थान, पंजाब, गुजरात, बंगाल आणि आंध्र प्रदेश यांचे सांस्कृतिक व वैभवपूर्ण प्रदर्शन देखील विद्यार्थ्यांनी सादर केले. या कार्यक्रमाला तहसीलदार मयूर राऊत, हरिभक्तपरायण व्यसन मुक्ती सम्राट मधुकर महाराज खोडे, ठाणेदार सेवानंदजी वानखडे, गट शिक्षण अधिकारी मुकेश कोंडावार यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी सर्व उपस्थितांना अनमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलरचे संस्थाचालक दिनेश लड्डा, अजय मोदानी, डॉक्टर प्रशांत मोदानी, ओम खोडे यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांचे आभार व्यक्त केले. एकूणच या कार्यक्रमाच्या 3 तासाहून अधिक काळ अखंड सादरीकरणाने सर्व उपस्थितांचे मने जिंकली. विद्यार्थ्यांच्या कलेच्या जादूने सर्वांचे हृदय गहिवरले आणि उपस्थितांच्या मनाला अपूर्व आनंद दिला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षकांचे, विद्यार्थ्याचे आणि पालकाचे विशेष योगदान महत्त्वपूर्ण ठरले.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.